Thank you बोल.
बोल पिऊ. आम्ही तयारी केलेली आता gift घेण्यासाठी. तर आता बघू तिथे गेल्यावर आम्हाला कुठं gift मिळतंय ते. पिऊ, तयारी केलीस ना जायची gift घ्यायला? पिऊ बघा, झोप नाही होते अजून पिऊची. तर आम्ही आता तिथे चाललोय. gift कुठे मिळणार आहे ते तुम्हाला लवकरच कळेल. चला तर भेटूया. चला पटकन जायचंय आपल्याला.
आणि मेला पण चालू झालाय.
हो, मेला पण चालू झालाय. पटकन पोहोचायचं आपल्याला gift घ्यायला. हो, gift घेणार आहेस ना? तरी आम्हाला gift कुठे मिळणार आहे आम्हाला कळालं. तर gift मिळणार आहे आम्हाला सागर ज्वेलर्समध्ये. तर बघू शकता, आता आम्ही चाललोय gift घ्यायला. तर फायनली पिऊला gift मिळणार आहे सागर ज्वेलर्सकडून. तर आम्ही सागर ज्वेलर्सला आता पोचलेलो आहे. तर बघूया तर पिऊला कुठलं gift मिळतं ते.
इथे डायमंड्स आहेत.
तर आम्हाला यांच्याकडनं कॉल आलेला सागर ज्वेलर्सकडनं, तुम्ही या लवकर. मध्ये बघूया त्यांचा कॉल आलेला तर काय.
कुठे जायचं?
तर फायनली बघा सागर ज्वेलर्सकडनं पिऊला काय gift मिळालेलं आहे. हात काढ पिऊ, बघू दे ना. हनुमानाची मूर्ती मिळालेली आहे. श्री बजरंगबली की जय. हे बघा चांदीची.
पप्पा, काल मी शाळेत घेऊन जाईल.
शाळेत का तुला gift मिळाले? आता देवबाप्पाच्या देवारात ठेवायचं ना ते.
नाही, मी लोकांना दाखवू शाळेत.
तुला असं छान असं gift मिळालेलं आहे सागर ज्वेलर्सकडनं.
मला शाळेत ठेवायचे.
हां ठीक आहे, नंतर ठेवूया. ठीक आहे.